हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी व्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वात पहिल्यांदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि इकडं रुई चूक करते, रुई मला शिकवतीये, तू असं बोल तसं बोल. म्हटलं मला नाही बोलायचं तसं, मी जसं बोलते तसं बोलल. ती मला शिकवत होती की आई असं बोल तसं बोल. तर आता वाजले जवळजवळ किती, पावणे पाच होत आले, बघू शकता तुम्ही. नाही हां, पावणे पाच होत आलेत. आणि इकडं माझा पसारा बघा, एवढा पसारा. आणि ना आज ना किचनवर खूप मुंग्या झाल्या, त्यामुळे मी सगळं सामान इकडं खिडकीत ठेवलंय. किटल्या वगैरे मी ज्या इथं किचनवर ठेवते त्या, तर त्या आता आवरून आणि व्यवस्थित करायचं, व्यवस्थित लावायचं आहे मला. आणि आता आहे ना मी चहा ठेवणार आहे आणि रुई बनवणार आहे तिच्या हाताने आज मॅगी. काल मॅगीचे पॅकेट आणले तर तिने ना तिचं चाललंय की मला माझ्या हाताने बनवायची आहे, पण म्हटलं चल मी चहा ठेवते आधी आणि मग तू मॅगी बनव, कारण कसं गॅस जाऊ मुलांना एकट्याला नाही सोडता येत आपल्याला. आणि तिचं दुपारपासून चाललं, तर तिला आज बनवायची मॅगी. आणि रुई, तर रुई आज मॅगी बनवणार आहे.
हा.
रुई कशी मॅगी बनवती हे शेवटपर्यंत बघा व्हिडिओत, म्हणजे तुम्हाला समजेल. चला एकदा आधी मी चहा ठेवते आणि हा किचनवरचा पसारा आवरते. तर मी इथे ठेवलाय चहा आणि आता ही चालली रुईची मॅगी बनवण्याची तयारी.
आणि माझ्या हाते.
रुईला असं हा तुझ्याच हाताने म्हणणार, रुईला असं झालंय मी कधी बनवलं आणि कधी नाही. आणि माझा मनी प्लांट चांगला ग्रो झालाय आता, म्हणजे मुळ्या वगैरे चांगल्या फुटल्या त्याला, त्यामुळं छान वाटतंय. तर बघू आता अजून म्हणजे त्याचे ना पानं थोडीसे काळे काळे वाटतंय, असे फ्रेश नाहीये. तर बघू फ्रेश होता का काय नाही, तर मग दुसरं आणावं लागेल, कारण कसं असे काळे काळे पानं नाही वाटले पाहिजे.
मनी मनी करते.
हां, घरात फ्रेश पानं वाटले पाहिजे. तर बघू. आणि तुम्ही म्हणाला एका हातात बांगडी का नाही घातली, तर मला बसला होता चटका. त्या दिवशी भजे करता करता लोखंडी कढईत भजे केले आणि त्या कढईचे जो कान आहे ना त्याचा चटका बसला मला. तर ते चटक्याचा म्हणजे फोड आला होता, तर ती बांगडी ना त्या चटक्याला घासत होती, म्हणून एक बांगडी काढूनच ठेवली. तसं तर बा बांगड्या काढलेली अशी सवय नाही, पण मग ते ना लय आग व्हायला लागली सकाळी, मग त्यामुळं काढून ठेवली. आता माझा चहा झाला की मी चहा घेते आणि त्यानंतर मग रुईला मॅगी बनवण्यासाठी रुईला वरती बसवावं लागेल, तर रुईला वरती बसवते. चला भेटू मग.
आधी मॅगी बनवते, चांगला शिकला करते.
मॅगी बनवती नीट ऐकायला नाही आलं सगळ्यांना.
हा. मॅगी.
काय झालं? आवाज मग आता लाईटरचा आवाज येतोच. जर काय करशील आता? अरे सांडेल ना, गॅस चालू टाक. रुई आज मॅगी बनवतीये, तर पातीला टाकलं पाणी, घाबरती तर आहे बरं का, पण बनवायची आहे. तर या पाण्याला आधी चांगली उकळी येऊन देऊ, तोपर्यंत
मॅगी करून घेऊ आपण, मॅगी करून घेऊ आपण, ते आपण खाऊ.
तुकडे अशी कच्ची खायची का?
मॅगीचं पाकीट अंग होतं ना, मग ते मी आपण
तर रुई बनवते मॅगी आणि रुईची झाली आहे कच्चीच मॅगी खायला सुरुवात. तर मी आधी ना छोटे छोटे तुकडे करून घेते मॅगीचे, होय की नाही रुई? हं? आणि तो मसाला टाक त्याच्यात, उकळी आली पाण्याला, टाक बरं वरतून टाक.
नाही गरम नाही, मी हात काढ एक.
तू हे मग
हा ईशा थांब, हा टाक. जास्त कसलं गरम. दे इकडं. हे चमच्याने हलव, गॅस कमी आहे आता, हलव हलव पटापटा. तुला मॅगीच बनवायची होती ना आज, व्यवस्थित हलव. हा आज रुईला मॅगी शिकायची आहे बरं का, म्हणजे आई कुठं जर गावाला गेली तर रुई मॅगी तरी करून खाईल, होय की नाही? ते खाली नको ठेवू. आली का उकळी चांगली? हां आता एक एक तुकडा टाकून दे, चल धर, टाक एक एक तुकडा टाक.
गरम
असं वरतून नाही, थोडं खालून टाक, अंगावर उडल. असं वरतून नाही, असं थोडं खालून टाक ना.
हॅलो मी टाकतो.
असं बस. आता थोड्या वेळ पाच मिनिटं आपण त्याला झाकण ठेवून देऊ.
हा
पाच मिनिटं मस्त वाफेवर होऊन द्यायची मॅगी, होय की नाही?
हा
आता गॅस चालू आहे. तर मुलांना कसं असं वेगवेगळं करण्यासाठी आवडतं, म्हणजे रुईचं बऱ्याच दिवसाचं म्हणजे ती लहान होती तेव्हापासून तिचं म्हणजे म्हणणं आहे की मला गॅसवर इथं असं किचन ओट्यावर बसू दे आणि मला बनवू दे, किंवा मग काहीतरी असं कसं लहान मुलांच्या पोळ्या बिळ्या लाटायच्या असं बा. पण मी कधीच आजपर्यंत तिला असं किचन ओट्यावर बसून आणि असं पोळ्या लाटून दिल्या नाही किंवा काही करू दिलं नाही. पण मग ना आता असं वाटायला लागलं की आपण प्रत्येक गोष्टीत जर तिला अडवत राहिलो तर मग तिची क्रिएटिव्हिटी कधी डेव्हलप होईल. तर मग तिचं आता मॅगीचं, काल मॅगीचं पॅकेट जसं आणलं तसं तिचं चाललंय की माझ्या हाताने मला मॅगी बनवायची. मी दुपारी तिला म्हटलं मी बनवून देते बा, तुला भूक लागली असेल तर. नाही म्हणे माझ्या हाताने बनवायची. म्हटलं चल आता तुझ्या हाताने होईना, कारण कसं मुलांना प्रत्येक गोष्टीत आपण जर अडवलं तर मग ते मुलांचं कसं ते विचार त्यांचे करणं स्टॉप होऊन जातात. त्यामुळे काही गोष्टी त्यांच्या छंदाने घ्यावं लागतात. त्यामुळे म्हटलं म्हटलं चल. आणि गॅस वगैरे कसं गॅस जाऊन थोडंसं तिला लांबच बसवलंय, लय जवळ नाही. हा मॅगी झाली, होत आली ना.
हा होत आहे मॅगी, होत आहे मॅगी.
आता कोण खाणार आहे मॅगी? मी ना?
नाही मी.
तू खाणार?
हा
आणि बनवली कोणी?
मी.
मग तू बनवली, मग आईला खायला दे ना आज.
हा हा
देशील ना? कारण मी कसं आता मी रोज बनवती, मग तुला खायला देती, मग आज तू बनवली मग आईला खायला कोण देईन?
तो मी.
मग देशील आईला?
हा
चालेल मग आता झाली का आपण खाऊ. हा
हा पप्पा पण पप्पा
पप्पा नाही आले अजून, पप्पाला यायला अजून अर्धा तास आहे.
आता ओढे.
किती वाजले ते?
ओढे
तेवढे किती आहे सगळ्यांना सांग.
पाच.
पाच म्हणता?
हा एक दोन तीन पाच सहा
चार कुठे गेला चरायला?
सहा.
हां मग किती वाजले?
आता पाच वाजलेत.
हा, आता पाच वाजले.
रुईची बोबडी भाषा तुम्ही जर ऐकली ना तुम्ही खूप हसाल. तिची बोबडी भाषाच खूप वेगळी आहे. म्हणजे रात्री ना आम्ही बरेच शब्द तिला म्हणायला लावत होतो तर ती काही व्यवस्थित म्हणत नव्हती. रुई कोथिंबीर म्हण ग,
कंपंटी
परत म्हण दाखव.
कंपंटी.
कोथिंबीर काय तिची भाषा तिला समजू जाणार. रात्री मी कोथिंबीर आणली आणि डाळ केली होती म्हणून डाळीत मी कोथिंबीर टाकली आणि गावरान कोथिंबीर होती, तिची चव चांगली लागत होती. तर मी तिला सहज म्हटलं की कोथिंबीरीमुळं चव चांगली लागते, तर ती कोथिंबीर शब्द तिचा येतच नव्हता आणि मला समजतच नव्हतं. किती वेळ त्याच्यावर चर्चा केल्यावर मग मला समजलं की ती कोथिंबीर म्हणते म्हणून.
हा
तर इथं बोलता बोलता रुईची मॅगी चांगली शिजती हा ना रुई.
हा.
आणि साध साधीच मॅगी बनवली, म्हणजे मुलं खाणार असले कसं तिला आहे ना टोमॅटो कांदा टाकून काहीच टाकून मॅगी आवडत नाही, साधीच टाकून ती खाती. आणि जास्त काय मॅगी वगैरे हे फास्ट फूड बाहेरचं जास्त काय आमच्या खाण्यात नसतं.
का टमाटर
हा टमाटर टमाटर
टमाटर टमाटर टमाटर टमाटर.
तर असं मॅगी वगैरे जास्त नसतं, म्हणजे खूप दिवसातून आता जवळजवळ महिना झाला असेल तशी, हो महिना झाला असेल तशी मॅगी नव्हती घरात.
आई दी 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 दी.
मग काल डीमार्टमध्ये गेलो होतो, तिथून पॅक आणलं.
किती दिवसाची तिथे मॅगी नव्हती,
तर मग हां म्हणजे ना ती दरवेळेस गेलं ना ती म्हणायची, पण मग मी कसं त्या सेशनला तिला घेऊनच जात नव्हती, तिला म्हणायचं नाहीये तिथं. मग आता ह्यावेळेस म्हटलं चला घेऊ, तर मग
तिथं नव्हती, तिथं नव्हती, पण आता आहे मॅगी.
हा आत्ता आली ते बघा. तर मग ह्यावेळेस आणली, म्हटलं चला कसं मुलांचे थोडेसे लाड पण आपण केले पाहिजे, सगळ्याच गोष्टी बाहेरच्या द्यायच्या नाही म्हटल्यावर ते पण जरा आतीच होतं. पण मग थोड्याफार गोष्टी दिल्या म्हणजे कधी मध्ये तर काही नाही. आम्ही तर बाहेरचं म्हणजे कुरकुरे वगैरे हे तर जवळजवळ तिला तीन वर्ष तर पूर्णपणे बंदच होतं.
आई छोटा चमचा देना, देना.
हो छोटा देते, तीन वर्ष कुरकुरे दिलेच नाही. आता अलीकडं थोडं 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 म्हणजे लाईटले हा देते छोटा चमचा, पंधरा दिवसातून एक पॅक असं काही आम्ही द्यायला लागले आहे.
आई छोटा चमचा देना.
आणि चला आता तिची मॅगी तर तयार झाली आणि तिला असं झालंय मी कधी मॅगी खाईन, होय की नाही रुई?
हा
मस्त सुकी सुकी तयार झाली, खाशील ना आज?
हा.
तर आता मी आधी रुईला मॅगी खायला देते, तिला बघ किती आनंद झालाय. आणि थोडी रशाची मॅगी बनवत असते मी, पण मग आज तिला खायची आहे. कसं कांदा कोथिंबीर टाकला आणि थोडासा असा किंचित रसा असला ना मग छान लागती.
खायचं मला.
बरं तिथं बसूनच खायला गॅस तिकडं सरकून देते, इकडं सरक पुढंच. आणि गार होऊ दे हा जरा. मॅगी गार झाली आणि रुई खातीये मॅगी. तर कशी झाली ग रुई?
छान.
खाल्ली का तू? खाऊन पाहिली का?
हा
तिला काय काटा चमच्याने खाता येत नाही, मग त्यामुळं साधा चमचा दिलाय, साध्या चमच्याने खा म्हटलं तर खाऊ राहिली आता ती. आणि आवडली का तुला तुझ्या हाताने तू केलेली?
हा.
किती आवडली?
दाच उद्या आई.
हे बाकी फुली उद्या
एवढी? बर, आणि कोणी केलेली आवडली? मी केलेली आवडत असती का ही केलेली चांगली लागली?
ही केळी चांगली आहे.
अरे हुशारच आहे तू बाबा. खाऊन दाखव आता मला, दाखव कशी खाते तू. मांडीवर घ्यायची तर घे डिश, खाली फिरू नको, डिश फिरवती नाही.
नाही.
आयशा. तर आता इथं रुही मॅगी खाती आणि तिला आवडली मॅगी, होय की नाही? आणि मी माझं पुढचं काम करते.
तर ताईंनो, इथं माझं आवरलं आणि मी बसले माझी जी नित्यसेवा बाकी होती ती करण्यासाठी. तर नित्यसेवा करून घेते, कारण कसं जास्त वेळ जर झाला आठ नंतर नित्यसेवा करू नये. तर इथं नित्यसेवेमध्ये मी स्वामी चरित्राचे तीन अध्याय, एक माळी जप आणि एकदा कालभैरवाष्टक असं म्हणत असते. तर मी माझी पूजा करून घेते. आणि आज रुहीनी मॅगी बनवली, तर कसं मुलांना मुलीं मुलांच्या आवडीनुसार थोडंसं काही करायला भेटलं ना तर त्यांना आनंद होतो. तर तसं आपण केलं पाहिजे, म्हणजे कसं मुलं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये एंगेज राहतात, त्यासाठी मी हे केलं.
तर माझी पूजा करून झाली आणि आता करायचे जेवण. रुहीनी जेवण करून आणि रुही झोपी गेली. रुही कशी दुपारी झोपलेली नाही राहत, त्यामुळे तिला लवकर झोप येते. तर आता झोपी लावताय तिला आणि त्यानंतर मग आम्हाला करायचे जेवण. चला मग या नोटवर मी आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला रोहिणी जी मॅगी बनवली होती ती कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, घंटीचं बटन देखील दाबा आणि तेथील ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला बघायला भेटतील. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.